नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे चार, भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा. उपाय, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काळी मिरी कुठल्याही प्रकारच्या आहारात घ्या. वृषभ राशी, भाग्यांक आहे चार, भाग्यरंग आहे चॉकलेटी आणि करडा. उपाय, केशराचा टिळा लावा, याने पारिवारिक आयुष्य चांगले चालेल. मिथुन राशी, भाग्यांक आहे दोन, भाग्यरंग आहे चंदेरी आणि पांढरा. उपाय, लाल किंवा भुऱ्या रंगाच्या गायीला पोळीमध्ये गूळ ठेवून खाऊ घातल्याने लव्ह लाईफ चांगली राहील. कर्क राशी, भाग्यांक आहे पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, चॉकलेट, गोळ्या आणि सफेद मिठाई तरुण मुलींना वाटा, याने आर्थिक स्थिती चांगली राहील. सिंह राशी, भाग्यांक आहे तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, पालक गायींना खाऊ घातल्याने प्रेम आयुष्यात छान पद्धतीने सुधार येईल. कन्या राशी, भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, हळद, केशर, डांगर जशा पिवळ्या रंगाचे अधिक पदार्थ एकत्र करा आणि आपल्या आणि आपल्या प्रेमीसोबतची सम समज चांगली ठेवा. तूळ राशी, भाग्यांक आहे चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, घरात निळे पडदे लावून सकारात्मक परिवाराचा अनुभव घ्या. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आरोग्याला चांगले बनवण्यासाठी जेवण करताना तांब्याच्या चमच्याचा उपयोग करा.
धनुराशी, भाग्यांक आहे तीन. भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा. उपाय, केळीच्या झाडाची पूजा करा आणि झाडाजवळ तुपाचा दिवा लावा. दर गुरुवारी दिवा लावल्यास आरोग्याच्या दृष्टिकोनातून अधिक शुभ असेल. मकर राशी, भाग्यांक आहे तीन. भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, केळीच्या झाडाची पूजा करा आणि झाडाजवळ तुपाचा दिवा लावा. हे आरोग्याच्या दृष्टीने चांगले असेल. कुंभ राशी, भाग्यांक आहे एक. भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, लाल वस्त्रामध्ये दोन मूठ मसुराची डाळ बांधून कुण्या भिकाऱ्याला दान दिल्याने पारिवारिक आयुष्यात आनंद येईल. मीन राशी, भाग्यांक सात. भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, ओम शनेश्चराय नमः मंत्राचे जप करा. धन्यवाद. असेच दररोजचा भाग्यांक आणि उपाय ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.